तर बघा, गणेशजींनी कशा पद्धतीने लस्सी वगैरे तयार केलेली आहे, बॅनर वगैरे लावून घेतलेला आहे. आणि मी स्वराजला सोडून गावाला गेली होती, परंतु तिकडून येईपर्यंत गणेशजींना त्यांच्या शॉपची तयारी त्यांच्या मनाने मस्तपैकी करून ठेवली होती. आता मला भरोसा येत आहे की गणेशजीला हा व्यवसाय मनापासून करायचा आहे. आणि कसं आहे, आपण जबरदस्ती केल्यापेक्षा जर मनाने एखाद्या व्यक्तीनं व्यवसाय केला तर तो मन लावून करतो त्याच्यात आणि तो त्याच्यात लक्ष पण पूर्णपणे देतो. जसं विद्यार्थीला पेपर द्यायचा आहे तर त्यालाच अभ्यास करावा लागेल, आपण अभ्यास करू शकत नाही. त्याच्यामुळेच मी गणेशजीचा पूर्ण व्यवसाय आता गणेशजीच्या हातात दिलेला आहे. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, मला भाचे माझ्या भाचीच्या मुलीला भाचीला मुलगी झाली, त्याच्यामुळे मी तिला बघायला खामगावला गेली होती. आणि तिला बघून आल्यानंतर गणेशजी मला स्टँडवरच भेटले आणि तिथूनच आम्ही सर्व सामान जे शॉपसाठी होतं, म्हणजे बॅटरी पाहिजे होती लाईट लावण्यासाठी आणि अजून दही पाहिजे होतं, साखर पाहिजे होती, जे काही साहित्य आहे ना ते मी मी आणि गणेशजी घेऊन आलो.
आ, आ, उमा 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 उमा. किती सतावलं रिमोट तर ह्याच्यात टाकलं त्यांना.
तर गणेशजी सांगत होते स्वराज मस्तपैकी राहिला, माझी त्याने आठवण पण नाही काढली. आणि हॉस्पिटलचं काम होतं आणि दवाखान्यात भरपूर ऊन होती, त्याच्यामुळे मी स्वराजला घेऊन गेली नव्हती सोबत माझ्या.
माझं लेकरू एकटं घरी होतं, मस्त त्रास दिला का मग कोणाले? मस्त खेळला ना? खा.
तर तिकडून आल्यानंतर म्हणजे शॉपला मला तिकडं ते मार्केटमध्ये भेट भेटले, तर तेव्हाच मी त्यांच्यासाठी जे जे पाहिजे होतं, हे बॅनर लावायसाठी तार, फेविक्विक, त्याच्यानंतर लस्सीसाठी जे मटेरियल पाहिजे होतं ते, त्याच्यानंतर दही, साखर, हे सर्व आम्ही घेऊन आलो. आणि बॅटरीक वगैरे आली, म्हणजे आजसुद्धा सा साधारणतः पाच हजार रुपये गेले बॅटरीक वगैरे आणली तर. आणि ते सुद्धा शॉपसाठी आवश्यक आहे, कारण अंधार पडल्यानंतरसुद्धा आपल्याला नाश्ता सेंटर, लस्सी विकायची असते, कारण आता उन्हाळा आहे तर भरपूर लोक थंड पितात, त्याच्यामुळे शॉपवर बा बॅटरीक असणे खूप आवश्यक होते. त्याच्यामुळे गणेशजी बोलले की मला फक्त बॅटरीक वगैरे घेऊन दे, मग झालं. मग मी तिकडून गावावरून आल्याबरोबरच ते मला ते बसस्टँडला भेटले आणि तिथूनच आम्ही बॅटरीक आणली पस्तीसशे रुपयाची, बाकी लाईट आणली ला आणि वायर आणलं, असं भरपूर आणलं. आणि तिकडून आल्याबरोबर मी फ्रेश झाली, चहा घेतला आणि मी ब स्वयंपाक करायला बसली. मी स्वयंपाक करेपर्यंत गणेशजीने हे जे बॅनर आहेत ना हे लावण्याचा प्रयत्न केला, पण ते काही लागल्या गेले नाही, काय त्या फेविक्विकनं ते लावल्याच नव्हते जात. आणि गणेशजींना माझं ऐकतच नाही. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हे तारानं बांधा, पण ते ऐकायला तयार नव्हते. त्यांनी पुन्हा एक त्यांनी पुन्हा प्रयत्न केला की टेपनी लावू, परंतु हे दुसऱ्या दिवशीपर्यंत टेप निघून गेले होते. तर कसं आहे, गणेशजीचा आधीच जेव्हा मी हे म्हणजे सामान आणलं होतं तेव्हापासून त्यांची इच्छा होती की उन्हाळ्याभर आपण लस्सी वगैरे विकूया. तर बॅनर वगैरे लावले आणि त्याच्यानंतर आता जसं की हे बारकोड, तर भरपूर जण मला म्हणतात की ताई तुझ तुझं लक्ष असू दे त्यांच्यावर. कसं आहे, एकदम अंधविश्वास पण आपण ठेवू शकत नाही, विश्वास थोडाफार त्यांच्यावर ठेवावाच लागणार आहे. ते पण बारकोड जे आहे तर ते माझं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. डायरेक्ट माझ्याच अकाउंटला सर्वांना पेमेंट वगैरे करावं लागणार आहे. तर ते गणेश गणेशजी पण बोलले की तुझंच बारकोड ठेवजो मला, आणि तसं पण त्यांचा अकाउंट नाही आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, गणेशजीच्या मेहनत मेहनत रंग आणणार काय, हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि उद्या तुम्हाला मस्तपैकी गणेशजीचा बिझनेससहित व्हिडिओ येणार आहे, तर त्यालासुद्धा नक्कीच लाईक करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर मी त्यांना लस्सी घोटू लागली, मस्तपैकी मिक्सरमधून काढलं आणि जशी जशी रस्सी लस्सी करण्याची पद्धत आहे ती आम्ही फॉलो केली, काही यूट्यूबवर पण बघितली आणि फायनली या गुण म्हणजे दहा लिटरची लस्सी केलेली आहे आम्ही पहिल्या दिवशी. तर जी लस्सी आहे ती या गुंडात भरून ठेवली, उरलेली एका कॅनीमध्ये भरली आणि हे थंड होण्यासाठी आम्ही त्या फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं आहे. म्हटलं रात्रभरात मस्तपैकी थंड लस्सी आपली होऊन जाणार आहे. तर हे बघू शकता, ह्या कॅनमध्ये पण लस्सी आहे आणि त्या गुंडात पण लस्सी आहे आणि खूप म्हणजे छान लस्सी झालेली आहे. आता बघूया उद्या लोकांना किती आवडते आणि किती नाही. तर सुरुवात आम्ही दहा लिटरपासून केलेली आहे आणि स्वामींना खूप खूप आराधना प्रार्थना करते की गणेशजीचा मूड ऑफ करू नका, त्यांना भरभराटून आणि भरपूर यश मिळू द्या. आणि थोडासा सपोर्ट मला पण त्यांना करावं लागेल, कारण की कधी धंदा होणार कधी होणार नाही, कधी आपल्या घरात पैसे येतील, कधी घाटा पण येणार, ह्या सर्व गोष्टीसाठी मला आता तयार राहावं लागणार आहे. परंतु त्याच्यापेक्षा मला महत्त्व, माझं महत्त्व, माझा दृष्टिकोन हा आहे की गणेशजीने घरची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कशी की मला फॅमिली आहे, जरी त्यांनी नाही काही केलं पण भाजीपाला आणला, दूध आणला तरी माझ्यासाठी भरपूर आहे. आणि त्यांच्या मुलांना पण दिसणार आहे की माझी आईच काम करत नाही तर माझे पप्पासुद्धा कामाला जातात. हा माझा म्हणजे साफ आणि स्वच्छ असा दृष्टिकोन आहे, त्याच्यामुळे मी त्यांना कामाला पाठवत आहे. आणि मेहनत केल्यानंतर त्यांनासुद्धा समजणार की पैसे कमवायला किती वेळ आणि किती वेळ लागत नाही. त्याच्यामुळे स्वतःचा व्यवसाय लावावा आणि मस्त मजेत राहावं असा माझा दृष्टिकोन आहे. तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटला आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्कीच सांगा. आज मी हे दोन दोन वेळा म्हटलेलं आहे आणि माझी भाचीची मुलगी पण मी भरपूर आनंदात होती. तर आता लस्सी वगैरे तर झालेली आहे. इथं भांडे एवढे पडले होते सकाळपासून, मी घरी नव्हती, ते दिवसभराचे भांडे, नंतर जेवणाचे भांडे आणि नंतर लस्सी केली. तर एवढे सारे भांडे जे आहेत ते तुम्ही बघू शकता किती जमा झालेले आहेत. तर हे सर्व भांडे मी घासून घेतले, नंतर लस्सीचे भांडे घासले ते घासून ठेवले, नंतर आईचे जे भांडे होते ते खाली नेऊन ठेवली. आई घरी नाही आहे कारण की आई गेलेली आहे, माझी भाची जी आहे तर तिच्यासोबत एक लेडीज पाहिजे, त्याच्यामुळे आई तिथं थांबलेली आहे.
असं आहे बाबा सुरू. तुमचं कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला बाय. भरपूर बोललेली आहे मी आता. आणि एवढे भांडे घासू घासू माझे हातही दुखत होते, पायही दुखत होते आणि गणेशजीचे आणि माझे भरपूर असे वादही होतात. आता सर्व हे वाद बंद होणार आहे. आणि चला मग आता बघूया गणेशजी काय बोलतात. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही करतो गाई गाई, है ना स्वराज? हां, बघा या माणसाला बघून घ्या बरोबर तुम्ही. हां हां तर आता आपलं काम संपलेलं आहे. आता या माणसाला आपण म्हणजे गणेशजीला त्यांचा रस्ता मोकळा करून दिलेला आहे. म्हणजे जेवढा आपल्याला सपोर्ट करायचा होता तेवढा केलेला आहे. गाडी करून दिली. आधी बोलले ते नाश्ता सेंटर, नंतर ते काही कारणास्तव नाश्ता सेंटर पण लावणारच आहो, परंतु सुरुवातीला त्यांना लस्सी सेंटर लावायचं आहे. तर आता लस्सीची सर्व व्यवस्था करून दिलेली आहे. आता बघू गणेशजी किती त्यांच्या व्यवसायात पुढे जातात. माझ्याकडून त्यांच्या नवीन व्यवसायाला गणेशजीला खूप खूप शुभेच्छा.
धकाधक शुभेच्छा.
हा
धकाधक शुभेच्छा.
धपाधप शुभेच्छा. तर चला bye, good night, sweet dream, Shri Swami Samarth. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आमची स बघा स्वरा किती लवकर झोपते. स्वराला लवकर झोप येते कारण तिला सकाळी लवकर उठावं लागते म्हणून. आणि हा तर सरा गावाला झोपवते आणि मग स्वतः झोपते. ओके, तर बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बाय बाय.
झोपावं.